खरं तर भास्कर जाधव हे निलेश राणेंच्या वडिलांच्या बरोबरचे आमदार आहेत आणि जवळजवळ पाच टर्म ते आमदार विधानसभेचं प्रतिनिधित्व करतायत आणि आज शिवसेनेसारख्या मोठ्या पक्षाचे नेते आहेत. लोकसभे विधानसभेतील त्यांची भाषणं आपण बघितलं असाल, कोकणाच्या अनेक प्रश्नावर त्यांनी चर्चा केली आहेत आणि निलेश राणे तर खरं तर एकदा खासदार झाले आणि दोनदा पराभूत झालेले आहेत आणि त्यामुळे त्यांना मात्र त्यांच्यावर बोलण्याचा हक्क नाही. आणि निश्चितपणे गेल्या लोकसभा निवडणुकीमध्ये सुद्धा त्यांना त्यांची पराभवाची जो भास्कर शेटने दाखवली आहेत आणि त्यामुळे त्यांचा राग त्यांच्याबद्दल योग्य असेल, परंतु भास्कर शेटांचं कोकणाच्याबद्दल केलेलं काम हे उल्लेखनीय आहे आणि त्यांची तुलना किंवा त्यांनी निलेश राणेंनी टीका करून त्यांची तुलना काही कमी होऊ शकत नाही.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला Sindhudurg digital news channel. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.